नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता उन्हाळी कांद्याचे दर आपण पाहू शकता. कोणत्या भागामध्ये किती दर आहे, कोणत्या बाजारपेठेमध्ये उन्हाळी कांद्याचे किती दर आहे, तर महाराष्ट्रातील संपूर्ण कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. कोल्हापूरमध्ये 2700, संभाजीनगरमध्ये 2700, चंद्रपूरमध्ये 2200, मुंबईमध्ये 2700, चाकणमध्ये 2400 रुपये कांद्याची आवक आहे. त्याचप्रमाणे सातारामध्ये 2600 रुपये कांद्याचा भाव आहे. कराडमध्ये 1800 रुपये, अकलूजमध्ये 2800 रुपये, सोलापूरमध्ये 2900 रुपये, येवलामध्ये 2337, येवला आंदरसूरमध्ये 2291 रुपये, अमरावतीमध्ये आहे 2000 रुपये कांद्याचा. तुमच्या भागामध्ये किती कांद्याचा भाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. जळगावमध्ये आहे 225 रुपये, 2025 रुपये, मालेगावमध्ये आहे 2300 रुपये, नागपूरमध्ये आहे 2500 रुपये, सिन्नरमध्ये आहे 2227 रुपये, नायगावमध्ये आहे 2291 रुपये, चांदवडमध्ये आहे 2391 रुपये, मनमाडमध्ये आहे 2200 रुपये, सटाणामध्ये आहे 2370 रुपये, नेवासामध्ये आहे 2500 रुपये, पिंपळगावमध्ये आहे 2000 रुपये, इंदापूरमध्ये आहे 2800 रुपये, भुसावळमध्ये आहे 2500 रुपये, यावलमध्ये आहे 2000 रुपये, देवळामध्ये आहे 2300 रुपये, हिंगणामध्ये आहे 3000 रुपये, तर सांगलीमध्ये आहे 2800 रुपये, पुण्यामध्ये आहे 2600 रुपये, पुणे खडकेमध्ये आहे 2300 रुपये, पुणे पिंपरीमध्ये आहे 2300 रुपये, वाईमध्ये आहे 2500 रुपये, मंगळवेढामध्ये आहे 2500 रुपये, कामठीमध्ये आहे 2500 रुपये, कल्याणमध्ये आहे 2800 रुपये, तर कल्याणमध्ये आहे 2300 रुपये, नागपूरमध्ये आहे 2500 रुपये, हिंगणामध्ये आहे 2500 रुपये, नाशिकमध्ये आहे 2800 रुपये, पिंपळगावमध्ये आहे 2400 रुपये. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये किती कांद्याचे भाव आहे ते बघू शकता. संगमेश्वरमध्ये आहे 2000 रुपये, सटाणामध्ये आहे 2400 रुपये, पिंपळगावमध्ये आहे 2500 रुपये, देवळामध्ये आहे 2200 रुपये. तर तुमच्या भागामध्ये कांद्याचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.